नमस्कार, Nisha's home kitchen नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं अगदी अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण आहेत ना रोजच्या जेवणातली रोज आपण झटपट भाजी काय बनवायची हा नेहमी आपल्याला विचार पडलेला असतो. तर आज आपण बनवणार आहे अशी ही मटकी. तर मटकी म्हणजे ही उसळ आहे. तर छान अशी मोड आलेली उसळ आहे ही. तर कांदा उसळ आपण इथं बनवणार आहे खूप साध्या सिंपल पद्धतीने. या प्रकारे जर उसळ तुम्हाला बनवायची असेल ना तर रेसिपी स्किप न करता बघा. आणि इथनं अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला जर नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि मला सपोर्ट करा. आणि आपण इथनं रोजच्या जेवणामध्ये जे उसळ वगैरे जी भाजी बनवतो ना त्याच प्रकारे पण थोडासा बदल करून इथं मी इथनं ही रेसिपी बनवली आहे. तर नक्की शेवटपर्यंत बघा आणि नक्की बनवा. रेग्युलर आपल्या जेवणामधली ना जी भाजी आपण बनवतो ना म्हणजे उसळ, कांदा उसळ जी बनवतात ना ती उसळ इथं आपल्याला बनवायची. तर त्याच्यासाठी ना मी इथं एक कांदा आणि इथं एक ते दीड कांदे दोन ते तीन कांदे घेतलेत आणि इथं टमाटा दीड टमाटा मी इथं कापून घेतला आणि छान असं बारीक कापून घेतला आहे व्यवस्थित. आणि इथं येत ना मी आता अद्रक घेतले, ते अद्रक किसून घेते व्यवस्थित. तर तुम्हाला हवं तर दळून पण घ्यायचं तर करू शकतात, पण मी इथं सर्व येत ना एकदम झटपट करायचं आहेत ना म्हणून सगळं मी आता हे किसून वगैरेच घेते. आणि इथं आहेत ना ओली हळद आहेत, त्या ओल्या हळदीची ना एक गाठ घेतलेली आहे आणि त्याच्यामधनं पण मी अर्धी कापून घेतली. आणि हे ना आता या थंडीच्या दिवसांमध्ये आहेत ना नक्की यूज करायची, आपल्या आरोग्यासाठी पण चांगली आहे, टेस्ट येतेच आहे आणि एकच नंबर टेस्ट येते, पण आहेत ना आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली, सर्दी खोकला वगैरे या थंडीच्या दिवसामध्ये आहेत ना चालूच असतं. त्याच्यामुळे आहेत ना ही ओली हळद आता बाजारामध्ये भरपूर भेटती, तर त्या ओल्या हळदीचा नाही आपल्याला वापर करायचा आहे. आणि छान ही ओली हळद आहेत ना अशी किसून घ्यायची व्यवस्थित. आणि आपल्याला आहेत ना आता एका खलबत्त्यामध्ये ना हे ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे हा जो आपला लसण आहेत ना हा लसण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. आणि असं काही आपल्याला असं बारीक वगैरे जास्त असं काही ठेचायचं नाही, म्हणून मी इथनं छोटासाच खलबत्ता घेतला. याच्यामध्ये मी अद्रक लसूण आहेत ना असं छोटं छोटं ठेचून घेत असते, तर तेच घ्यायचं आहे. आणि इथनं त्याच्यामध्ये मी बघा तुम्ही इथनं हवं तर तुमच्या रेग्युलर खलबत्त्यामध्ये वगैरे आहेत ना तुम्ही ठेचून घेऊ शकता. आणि बघा इतका मस्त असं दरदरत ना छान होतं ते, असं दरदरच पाहिजे आपल्याला, जास्त बारीक वगैरे काही नको आहे, म्हणजे याचा फ्लेवर छान उतरतो भाजीमध्ये. आणि एक इथनं स्टीलचा मी कुकर घेतला आहे आणि तो इथनं गॅसवरती ठेवून घेतला. आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला खडे मसाले घालायचे, तर खडे मसाले जास्त काही घेतले नाही आहे मी, फक्त तेज पानं घेतले, 2 इलायची घेतले आणि 2 लवंग घेतले, बस एवढंच घेतलं आहे मी. आणि हे इथनं तेलामध्ये घालून घ्यायचं आणि जास्त कडकडीत तेल घ्यायचं नाही की हे मसाले जळून येतील लगेच, बाकीचे पण मसाले आपल्याला घालायचे याच्यामध्ये. आणि जो आपण लसण कुटून घेतला आहे ना व्यवस्थित, तो लसण याच्यामध्ये घालून घ्यायचा छान. आणि इथनं मस्त तो फ्राय होऊ द्यायचा आहे आपल्याला. तो फ्राय झाला की हवं तर तुम्ही या स्टेजला आहेत ना बाकी जिरे आणि मोहरी पण घालू शकता, पण जिरे मोहरीला काही एवढा टाईम लागत नाही. पण हे कसे हा अद्रक आपल्याला आपण असं कच्चं घेतलेलं आहेत आणि हळद आपण कच्ची घेतलेली ओली हळद, म्हणून ती आधी आपण याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये जिरे घातलेत मी, मोहरी घातली आहे. आणि इथनं थोडासा आपल्याला इथं येत ना आता हिंग पण घालून घ्यायचा आहे थोडासा. तर इथं येत ना हे सर्व घालून घेतलं ना की मी इथं आता जी आपली धना पावडर आहेत ना ते 1.5 चम्मच इथं घालून घेतली आहे. आणि इथं आपल्याला हे बाकीचे मसाले आहेत ना ते पण इथं घालून घ्यायचे. तर इथं मी काय केलं आहे, थोडासा हिंग घालून घेतला आहे. हिंग घातल्यानंतर इथं आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित घालून घेतला तर थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला कांदा आहेत ना ब्राऊन नाही करायचा आहे जास्त, म्हणजे आहेत ना तो असा लाल वगैरे अजिबात करायचा नाही. तुम्हाला लाल वगैरे जर आवडत असेल ना तर तुम्ही आधी कांदा फ्राय करून घ्या आणि मग बाकीचे मसाले घाला. तर मी ना ह्या प्रकारेच करत असते, कारण याची टेस्ट इतकी भन्नाट लागते ना. एकदा तुम्ही नक्की ह्या प्रकारची ना ही कांदा उसळ करून बघा, खूप सिंपल आणि खूप टेस्टी लागते बरं का ही. तर हे बघा छान असं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि इथनं जी ओली हळद होती ना तिचा कलर बघा किती छान आला, एकच नंबर. आणि टेस्ट पण खूप भारी लागते बरं का याची. आणि इथनं इथं मी ना हा जो मसाला आहेत ना हा आपला कढीपत्ता मसाला आहे, तो कढीपत्ता मसाला इथं 2 चम्मच मी घालून घेतले. खूप भारी टेस्ट येते याने. आणि इथनं इथं आहे ना लाल तिखट घालून घेतलं आहे मी 1.5 चम्मच. आणि इथनं 1 चम्मचला पण थोडंसं कमी असं गरम मसाला घालून घेतला आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं येत नाही आपल्याला असं परतून परतून घ्यायचं आहे ते. आता कांदा येत नाही याच्यामध्ये, सगळ्या याच्यामध्ये येत ना हे परता परतता परतता येत ना कांदा छान परतला जातो याच्यामध्ये. आणि ह्या स्टेजला आपल्याला इथं येत ना टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो कसा लवकर शिजतो त्याच्यामध्ये, त्याला जास्त काही अशी लगेच घालायचं, त्याला पाणी वगैरे सुटत ना म्हणून लगेच घालायची काही गरज पडत नाही. तर छान असा आहेत ना हा सगळा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाले पण जळले जात नाही आणि थोडेसे ते शिजले पण जातात पाण्यामध्ये वगैरे. आणि त्याचा फ्लेवर आहेत ना सगळा एक याच्यामध्ये उतरतो असा. आणि आपल्याला अशी गावठी कोथिंबीर येत ना त्याची छान अशी चिरून घ्यायची बारीक आणि ती याच्यामध्ये घालून घ्यायची आणि मस्त एकजीव करून घ्यायची. आणि ती झाल्यानंतर त्याच्यामध्ये लगेच आपल्याला मीठ घालायचं. मीठ येत ना आता ह्या वेळेस येत ना आपण एकच चमचा घालणार आहे. आपण जशी भाजी वाढवणार आहोत ना त्यानुसार आपण इथं नंतर मीठ घालू. पण सध्या आहे ना उसळ शिजायपुरती आपण एकच घालणार आहे. बाई मटकीत ना छान 3 ते 4 पानांनी मी स्वच्छ धुवून घेतली, ते वरचं साल वगैरे असतं ते काढून टाकलं त्याचंवालं आणि मग नंतर येत नाही याच्यामध्ये घालून घेतली व्यवस्थित. आणि ती राळून राळून धुवायची, म्हणजे काय असतं त्याच्यामध्ये ना ते असे असतात ना खाली ते कडक वगैरे त्याचं ते भिजलेले नसतात ते ते निघून जातात मग त्यांनी, म्हणून ती राळून वगैरे घ्यायची व्यवस्थित. आणि ना छान धुवून वगैरे घेतली का मग याच्यामध्ये घालून घ्यायची आणि छान परतून घेतली या मसाल्यामध्ये का हवं तेवढेच ना गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाणी बिलकुल मध्ये वापरायचं नाही. आता मी ह्या किटलीमध्ये नेहमी गरमच पाणी करून घालते. आणि आपल्याला कुकरला लावायची आहे आणि कुकरला लावताना ना जेवढं शिजायपुरतं पाणी ना तेवढंच घालून घ्यायचं असतं आपल्याला. हे बघा किती छान मस्तपैकी आपली हुसळ इथं ना शिजून तयार आहे. 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये ना खूपच छान अशी मस्त आपली ही मटकी शिजून तयार होते. आणि याच्यात हवं तेवढं ना गरम पाणी घालायचं आहे आपल्याला. आपण तेव्हा पण शिजताना गरमच पाणी घातलं होतं आणि आत्ता पण गरमच पाणी घालून घेतलं आहे. आणि क्वांटिटी जेवढी पाहिजे ना तेवढं याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि थिकनेसपणा बघून घ्यायचा आपण आपल्या भाजीचा, किती आपल्याला पातळ पाहिजे आणि किती घट्ट पाहिजे. आणि छान अशी उकळी वगैरे आलीत ना त्याच्यामध्ये मस्त कोथिंबीर पुन्हा घालून घ्यायची. एकच नंबर भन्नाट चव लागते बरं का, इतकी मस्त होते ना ह्या प्रकारे जर तुम्ही उसळ जर केलीत ना तर तुम्ही ती मिसळ वगैरे बाहेर जाणं खाणं ते बंद कराल तुम्ही. इतकं मस्त ही घरच्या घरीत ना साधी सिंपल सोप्या पद्धतीने ही उसळ ना बनवून तयार होते. बघा किती छान त्याला येत ना अशी मस्तपैकी तर्री वगैरे आलेली आहे, बघू शकता. आणि तो थिकनेसपणा पण येत ना एकदम अगदी बरोबर आहे. आता आपण येत ना इथे प्लेटिंग करूया. तर मी ते ना प्लेटीमध्ये काढून घेतलं आहे आणि हे बघा, आणि येत ना याच्यावरती ना आपल्याला शेव पण घालून घ्यायची. तर शेव पण आहेत ना माझी घरचीच आहे बरं का, मी काही विकत वगैरे आणलेली नाही. मला जेव्हा हवे असतात ना तेव्हा मी घरीच बनवून घेत असते, त्याला जास्त काही वेळ वगैरे लागत नाही. आता नेहमीचीच प्रॅक्टिस झाली त्याच्यामुळे पटकन शेव बनवून तयार होते. तर इथं छान शेव इथं मी याच्यावरती घालून घेतली आहे आणि त्याचं कलर, टेक्चर वाह, एकच नंबर. नक्की करून बघा ह्या प्रकारे तुम्ही उसळ आणि ना मला कमेंट करून सांगा की तुमची उसळ कशी झाली ह्या प्रकारे जर केली तर. हे बघा इतकी छान दिसते ना, खूपच भारी. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी आणि ज्या नेहमी यूज करतो आपण, ज्या नेहमी आपल्या जेवणातल्या असतात त्या रेसिपी बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.